नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. पितृपक्षाचा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो. यामध्ये पूर्वजांचे स्मरण केले जाते, तसेच त्यांना या काळात श्रद्धांजली अर्पण करतात. याला महालय आणि पितृपक्षाचा पंधरवडा असे देखील म्हणतात. या काळात आपल्या नातेवाईकांचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल त्या नातेवाईकांचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीस करण्याची परंपरा आहे. या श्राद्धविधीत आपल्या गोत्रातील ज्ञात तसेच अज्ञात अशा सर्वांचे पिंडरूपाने पूजन केले जाते. श्राद्धासाठी मुखत्वे करून लागणारे साहित्य काय आहे, तसेच श्राद्धविषयक कोणकोणते नियम पाळणे आवश्यक आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पितृपक्षात श्राद्ध करताना लागणारे साहित्य: काळे किंवा पांढरे तीळ. पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी आणि पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी तीळ महत्त्वाचे मानले जातात. दर्भ हे पवित्र आहे, जे श्राद्धात विशेष वापरले जाते. भस्म, गोपीचंदन, चंदनगंध, सुपारी आठ, नाणी आठ, पाणी. तर्पण करण्यासाठी पाण्याची गरज लागते. गंगाजल, गंगाजल पवित्र मानले जाते, याला श्राद्धात विशेष महत्त्व दिले आहे. तसेच दूध, तर्पणामध्येही दूध वापरले जाते. दही, श्राद्धासाठी दही वापरतात. तूप, हवन करण्यासाठी आणि पिंडदानात अर्पण करण्यासाठी तुपाचा वापर केला जातो. मध हे श्राद्धात वापरले जाते. फळे, केळी, आंबा, सफरचंद इत्यादी विविध फळांची प्रकारची फळे श्राद्धात अर्पण केली जातात. अन्न, तांदूळ शिजवून श्राद्धाच्या वेळी पितरांना अर्पण केले जातात. दिवा लावून पितरांना प्रकाश दिला जातो. धूप जाळून पितरांना अर्पण केले जातात. श्राद्धात नारळही अर्पण केला जातो. श्राद्धात कापूर जाळला जातो. त्याचप्रमाणे श्राद्धात फुले अर्पण केली जातात. शक्य झाल्यास अगस्ती व कमळ ही फुले अर्पण करावीत. माका, तुळशीपत्रे, विडे तीन चार इत्यादी गोष्टी लागतात. दोन लहान व एक मोठे ताम्हण, पळी पंचपात्र, पाण्याचा कलश, भोजनासाठी चांदीची भोजनपात्रे किंवा केळीची पाने वा पळसाच्या पत्रावळी व द्रोण, अत्तर, लोकरीची आसने, पिंड प्रदान असेल तर जानवे व पिंडास लावण्यासाठी काजळ इत्यादी गोष्टी ह्या श्राद्धासाठी लागतात. श्राद्धामध्ये चांदीचे पात्रे अवश्य वापरावीत, मात्र लोहपात्राचा वापर वर्ज्य करावा. त्याऐवजी केळीची पाने वा पत्रावळी व द्रोण वापरावेत. फुले शक्यतो पांढरी व सुवासिक असावीत. उग्रवासाची वा मुळीच वास नसलेली फुले तसेच लाल रंगाची जास्वंद, कण्हेर इत्यादी फुले श्राद्धामध्ये वर्ज्य करावीत.
शिष्ट संकेतानुसार श्राद्धसमयी घरातील देवतांसमोर तसेच देवस्थानावरील व पितृस्थानावरील ब्राह्मणांना समान दक्षिणा देण्यात यावी. त्याचप्रमाणे पिंडदान असेल तर पिंडासमोर देखील तेवढीच दक्षिणा ठेवण्यात येते. श्राद्धान्न भोजन केल्याबद्दल त्या दोषाचे निरसन होण्यासाठी पुरोहितांना प्रायश्चित्त घ्यावे लागते व विशेष नियमांचे पालन करावे लागते. भरणी श्राद्ध, उदकुंभ श्राद्ध, मासिक श्राद्ध, वर्षश्राद्ध यांसाठी ब्राह्मणांना अतिरिक्त प्रायश्चित्त करावे लागत असल्यामुळे त्या कर्माची वाढीव दक्षिणा द्यावी लागते. श्राद्धान्न सेवनाचा दोष जाण्यासाठी श्राद्धीय ब्राह्मणांना शास्त्राने मोठ्या प्रायश्चित्ते सांगितली आहेत. त्यापैकी एक म्हणजे ओम भूर्भुवस्वः ह्या गायत्री मंत्राचा किमान एक हजार जप करावा आणि जर का भरणी श्राद्ध असेल तर ह्या श्राद्धासाठी दुप्पट प्रायश्चित्त घ्यावे. आता आपण जाणून घेऊयात श्राद्धदिनी घरातील सर्वांनी कुठल्या नियमांचे पालन करावे. देव आणि पितर यांच्या तुलनेत पितृकर्मास अत्यंत पवित्रता व शुचिर्भूतता असावी लागते, कारण पितरांची तरलता अतिसंवेदनशील असल्यामुळे त्यांचा वास काही क्षणांपुरताच असतो. श्राद्धाच्या दिवशी घरात स्वच्छता तर ठेवावीच, पण सर्वांनी कमालीचे शांत धीरगंभीर वातावरण ठेवावे. श्राद्धकर्म होईपर्यंत कोणासही श्राद्धान्न देऊ नये. मोठ्याने हसणे, खिदळणे, गप्पा गोष्टी करणे ही कृत्ये वर्ज्य करावीत. त्याचबरोबर सर्वांनी शारीरिक पावित्र्य राखणे हेही तितकेच आवश्यक असते. श्राद्धदिनी सुमारे साडेबारा ते दीड ब्राह्मण भोजन, त्यावेळी मुलीचा मुलगा उपस्थित व श्राद्धस्थानी विखुरलेले तीळ ह्या गोष्टींना श्राद्धकर्मात विशेष महत्त्व आहे. त्यामुळे ह्या गोष्टीच्या पालनाबाबत विशेष आग्रही असावे. श्राद्धकर्त्याने दाढी व अभ्यंगस्नान न करता केवळ नित्यस्नान करावे. श्राद्धसमयी शुभ्र वस्त्र धारण करून अंगावर उपरणे घ्यावे. त्या दिवशी रात्री भोजन तसेच कोणताही तंटा, दानप्रतिग्रह करू नये व ब्रह्मचर्येचे पालन करावे. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून श्राद्धासाठी कोणकोणते साहित्य लागते, श्राद्धासाठी किती दक्षिणा द्यावी, श्राद्धविषयक कोणकोणते नियम पाळावेत हे बघितले. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.